नमस्कार. स्वर विद्या श्वासाचे गुढ विज्ञान ह्या आपल्या ई पुस्तकाची सिरीज आपण सुरू केलेली आहे आणि त्याचा पुढचा भाग आपल्याला समजावा यासाठी आपण एक नवीन विषय घेऊन आलो आहोत आणि खूप महत्वाचा विषय घेऊन आलो आहोत. जे काय तुम्हाला पॉझिटिव्ह आन्सर घ्यायचे आहे स्वर विद्यामार्फत, त्याच्यासाठी मी गेल्या भागामध्ये तुम्हाला समजवलं होतं काय काय गोष्टी आपल्या स्वर विद्येमधून कराव्या लागतील. त्याच्यातील सगळ्यात महत्वाचा विषय म्हणजे तत्व. तत्व खूप महत्वाचे आहे. तत्व म्हणजे काय? अग्नी, वायू, पृथ्वी, जल, आकाश हे पंचतत्व जे आहेत त्याला महाभूते देखील म्हटलं जातं. हे पंचमहाभूते संपूर्ण सृष्टीला चालवतात. ही संपूर्ण सृष्टीला चालवणारी पंचमहाभूते अग्नी, वायू, पृथ्वी, जल, आकाश याच्यापैकी एखाद्या तत्वामध्ये बिघाड झाला, या एखाद्या तत्वाचा ऊर्जा वाढली या कमी झाली तर पृथ्वीवरती या निसर्गावरती एक प्रलोभ येतो, प्रकोप होतो. काही ठिकाणी भूकंप येतात, वादळ येतात, पूर येतात आणि या पृथ्वीची, या निसर्गाची, या सृष्टीची जीवितहानी होते. तशाच पद्धतीने आपले संपूर्ण शरीर सुद्धा या पंचमहाभूतांनीच बनलेले आहे. यथा पिंडे तथा ब्रह्मांडे आणि यथा ब्रह्मांडे तथा पिंडे. जे माझ्या ब्रह्म पिंडामध्ये आहे, पिंड म्हणजे संपूर्ण शरीर, जे माझ्या पिंडामध्ये आहे तेच या संपूर्ण सृष्टीमध्ये आहे, ब्रह्मांडामध्ये आहे आणि जे ब्रह्मांडामध्ये आहे तेच माझ्या शरीरामध्ये आहे. मग या पंचमहाभूत माझ्या शरीरामध्ये आहेत, अग्नि, वायू, पृथ्वी, जल, आकाश, ह्याच्यापैकी कोणतं एखादा तत्व याचे प्रमाण कमी झाले या एखाद्याचे प्रमाण वाढले तर माझ्याही शरीरामध्ये बिघाड व्हायला सुरुवात होते, रोग यायला सुरुवात होते, आजार सुरू होतात. त्याला कारण आहे माझे हे पंचतत्व. आपल्या शरीरामध्ये आपण आतापर्यंत शिकत आलेल्यापैकी उजवा स्वर हा सूर्यस्वर असतो आणि डावा स्वर हा चंद्रस्वर असतो.
याच्यातून दोघांमधूनही हवा बाहेर पडते. एक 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 तासाचा अंतर असतं. सूर्यस्वर ज्यावेळी वाहत असतो त्यावेळी या सूर्यस्वरामध्ये म्हणजे येणाऱ्या हवेमध्ये जाणाऱ्या हवेमध्ये हे पाचही तत्वे दडलेली असतात. आणि चंद्रस्वरामधून येणाऱ्या हवेमध्ये सुद्धा हे पाचही तत्वे दडलेली आहेत. म्हणजे आपल्या दोन्ही नाकपुड्यांमधून पंचतत्व वाहत असतं, सूर्यस्वर चंद्रस्वर. आता याच्यामध्ये आपल्याला ओळखायचं कसं हे आपण बघूया. ज्यावेळी अग्निय अग्निय तत्व चालू असतं ते अग्नितत्व आपल्या नाकापासून चार बोटं खाली, साधारणतः इतक्या अंतरावर, चार बोटे खाली उष्ण, तीव्र, वेगवान आणि वरच्या दिशेने फिरणार हवा आपल्याला जाणवेल. जर असं आपण टच केले तर, जर तत्व जर चालू असेल ते तत्व आपल्याला कसं जाणवेल? उष्ण असेल, तीव्र असेल आणि हलकं ते असे टर्न मारणार असेल. चार बोटे खाली तुम्हाला जाणवेल, त्याच्या पुढे खाली हवा येणारच नाही आपल्या नाकातून खाली. म्हणजे अग्नितत्व आहे. या तत्वांना आकार, रंग आणि टेस्ट सुद्धा आहे. मग अग्नितत्वाचा आकार कसा असतो? त्रिकोणी. याला रंग कोणता येतो? लाल आणि सोनेरी. आणि याची टेस्ट कशी असते तोंडामध्ये? तिखट असते. हा चार बोट बारा मिनिटापर्यंत अग्नितत्व वाहत असतो आपल्या नाकातून. सिंपल आहे, अग्नितत्व ओळखता आलं. आता चार आणि चार आठ बोटे जर खाली साधारणतः एवढी हवा जर येत असेल नाकातून तर वायू तत्व ऍक्टिव्ह आहे. आपल्या नाकातून येणाऱ्या हवेमध्ये वायू तत्व आता चालू आहे. वायू तत्व वायू तत्व किती बोट? आठ बोटे खाली येतात. हलकी पण गतिशील असते आणि ती अशी तिरपी जाते, स्ट्रेट नाही येत. वायू तत्व ज्यावेळी चालू असेल तो कसा थोडा असा हलका क्रॉस जातो, वरच्या बाजूने नाही जात, असा क्रॉस फिरतो. म्हणजे तो कोणतं तत्व चालू आहे? वायू तत्व आपलं चालू आहे. याचा आकार कसा असतो? गोल असतो. याला रंग कोणता आहे? हिरवा. याला टेस्ट कशा पद्धतीची असते? तुरट. आणि हा हे तत्व आपल्या नाकामध्ये या हवेमध्ये आठ मिनिटापर्यंत कंटिन्यू राहत असतं, आठ मिनिटापर्यंत.
तिसरं तत्व आहे पृथ्वी तत्व. चार तत्व अग्नी, चार बोटे अग्नी, आठ बोटे वायू, तर बारा बोटे साधारणतः आपल्या छातीपर्यंत बारा बोटे हे पृथ्वी तत्वाचे असतात. म्हणजे जर आपले हवा बारा अंगुल म्हणजे बोट बारा बोटांपर्यंत जर खाली येत असेल तर पृथ्वी तत्व चालू आहे आपल्यामध्ये. आणि त्याची गती कशी आहे, एकदम मंद येते पण स्थिर येते. मंद असते, हलकी येते पण स्थिर असते, इकडे इकडे कुठे भटकत नाही वायूसारखी. याचा आकार कसा आहे, चौकोनी आकार आहे. रंग हिचा पिवळा किंवा तपकिरी असतो. आणि हिच्या ज्यावेळी तत्व चालू असते त्यावेळी आपल्या तोंडामध्ये टेस्ट गोड असते. आणि हे तत्व आपल्या नाकामध्ये वीस मिनिटापर्यंत कंटिन्यू राहतं. आतापर्यंत समजलं? तीन तत्व मी तुम्हाला सांगितले. अग्नितत्व चार बोट खाली आणि किती मिनिटं असतं ते, बारा मिनिटापर्यंत असतं. वायुतत्व आठ बोट खाली असते आणि किती मिनिटापर्यंत असतं, आठ मिनिटापर्यंत असतं. पृथ्वी तत्व हे बारा बोट खाली असतं, किती मिनिटापर्यंत आपल्या नाकामध्ये राहते, वीस मिनिटापर्यंत राहते. आता राहिलाय जलतत्व. जलतत्व हे सोळा बोट खाली असते, चार, आठ, बारा आणि त्याच्यापेक्षा खाली, म्हणजे साधारणतः जिथे आपल्या छाती आणि पोट टच होतं तितक्या अंतरापर्यंत जी हवा खाली येते तिचा थंडपणा असतो, शीतल असते, लहरीयुक्त असते, थोडीशी फिरणारी असते आणि स्ट्रेट असते. म्हणजे आपल्यामध्ये वायू तत्व सॉरी जल तत्व चालू आहे. याचा आकार जर बघायला गेला तर चंद्रकोर असतो. रंग ह्याला आहे सफेद, पांढरा किंवा फिकट असतो, फिकट निळा असतो. याची टेस्ट तोंडामध्ये खारट असते आणि हा नाकामध्ये सोळा मिनिटापर्यंत राहतो. तत्व तुम्हाला ओळखता आली. आता फायनल तत्व जे आहे ते आहे आकाश तत्व. आकाश तत्व नेहमी लक्षात ठेवा, नाकपुडीच्या बाहेर साधारणतः एक बोटापर्यंतच येते आकाश तत्वामध्ये, दोन्ही नाकपुड्यांमध्ये. ज्यावेळी इथे हवा येऊन ती वरती क्रॉस करते त्यावेळेस आपल्याला कोणतेही कार्य करायचं नाही. इवळ तुम्ही काहीही म्हणालात तरी ते ताबडतोब घडतं आणि ते शापित घडतं. त्यामुळे आकाश तत्वामध्ये काहीही कार्य करायचे नाही.
हा, बाकीचे हे चार तत्वांमध्ये तुम्ही कोणतेही कार्य केलं तर होऊ शकतात, परंतु आकाश तत्वामध्ये बिलकुल पण नाही. याचा आकार हा आकारच नाहीये, याला शून्य आहे याचा आकार, विद्रूप असा काहीतरी आकार दिसेल तुम्हाला, बरोबर आहे. याचा रंग कोणता आहे? निळा या डार्क निळा. आणि हा आपल्या नाकामध्ये चार मिनिटापर्यंतच राहतो, याची वेग जास्त नाहीये. आकाश तत्व ज्यावेळी वायू शिफ्टिंग होत असते त्यावेळी चार मिनिटांसाठीच येतो आपल्या नाकामध्ये, आणि त्या चार मिनिटांमध्ये तुम्ही तुमच्या मनामध्ये काहीही भाव ठेवलात तो घडला. मग ते स्वतःसाठी ठेवा या दुसऱ्यांसाठी ठेवा. आपण म्हणतो ना, आपल्या जिभेवरती सरस्वती नांदत असते, मी बोलेन तेच घडतं. लक्षात ठेवायचं, त्यावेळी आपल्या आकाश तत्व चालू असतं, सुषुम्ना चालू असते आणि त्यामुळे ते घडतं. आपण आपल्या आयुष्याला आयुष्याला दोष देतो, नशिबाला दोष देतो, दुसऱ्यालाही दोष देतो, पण दोष आपल्यामध्ये असतो हे आपण बघत नसतो. का? त्यावेळी मला स्वराचा काही अभ्यास नाहीये, माझे तत्व कोणतं चालू आहे तेही नाही माहिती आहे, मी बोलायला बोलतोय पण कधी, मोस्ट इम्पॉर्टंट असतं. तर आपल्या या स्वर विद्यामधला हा सगळ्यात महत्वाचा चॅप्टर आहे की तुम्हाला हे तत्व ओळखता आलं पाहिजे. त्याचप्रमाणे मित्रांनो, सूर्यस्वर आणि चंद्रस्वर यांचे कार्य सुद्धा तेवढेच महत्वाचे आहे. सपोज तुमचा उजवा स्वर चालू आहे, सूर्यस्वर चालू आहे आणि सूर्यस्वरामध्ये पाचही तत्वे वाहत आहेत, पण त्याच्यातले दोनच तत्वे तुमच्यासाठी खूप महत्वाचे आहेत, अग्नी आणि वायू. जर तुमच्या उजव्या स्वरामध्ये अग्नी आणि वायू तत्व वाहत असेल तर तुम्हाला सूर्यातली कार्य करायची आहेत. इन फ्युचर जर तुमचा जल तत्व आणि पृथ्वी तत्व चालत असेल आणि सूर्य स्वराचे कार्य तुम्ही करायला गेलात ते सक्सेस होणार नाहीत. मग तुम्ही म्हणाल की अरे मी सूर्य स्वरामध्ये गेलो, बाहेर पडलो, माझं कार्य का नाही झालं, माझं ऍक्सिडेंट का झालं, माझं कारण काय, माझं हे काम पूर्ण का नाही झालं? त्यावेळी तत्व नाही मी जाणले. सूर्य स्वर तर चालू आहे ओके, पण तत्व कोणतं चालू होतं? जल तत्वामध्ये जर अग्नीचं कार्य करायला गेलात आणि अग्नीच्या कार्यामध्ये पाणी टाकून आलात, काय होणार आहे? विझणारच आहे ते.
म्हणून सूर्यस्वरामध्ये दोनच तत्व महत्वाचे आहेत तुमच्यासाठी, अग्नी आणि वायू. जर अग्नी आणि वायू का तत्व चालू असेल आणि सूर्यस्वराचे कार्य करायला गेला तर शंभर टक्के होणार म्हणजे होणार. आणि चंद्रस्वर सुरू आहे तर चंद्रस्वरामध्ये चंद्र कसा आहे, शीतल आहे, थंड आहे. मग त्याला महत्वाचं कोणते तत्व दोन आहेत, जलतत्व आणि पृथ्वी तत्व. जलतत्व आणि पृथ्वी तत्व मध्ये तुम्ही चंद्रस्वराचे कार्य केले तर शंभर आणि एक टक्का नाही, हजार टक्क्याने ते झालंच पाहिजे. पण जर चंद्रस्वर सुरू आहे आणि त्याच्यामध्ये तुम्ही अग्नी आणि वायू तत्वामध्ये कार्य केले तर जलामध्ये अग्नी टाकल्यासारखं झालं, ते विझणारच आहे, म्हणजे ते कार्य होणारच नाही. म्हणजे अर्धवट ज्ञान घेऊन सुद्धा फायदा नाहीये. म्हणून तत्व खूप महत्वाचे आहे. मला वाटतं इतकं समजलं असेल तत्वांबद्दल तुम्हाला. तत्व आणखीनही पद्धतीने आपल्याला ओळखता येतात. हे झालं फक्त आपल्या आकाराने आपण चेक केलेले आहे. हाताच्या चार बोट, आठ बोटे, बारा बोटे आणि सोळा बोटाने आपण जाणून घेतले. तत्व ओळखण्याची आणखीन पण पद्धती आहे ज्या मी माझ्या पुस्तकामध्ये दिलेली आहेत, त्या पाहिजे त्या आपल्या पुस्तकामधून तुम्हाला मिळतील. आरशाच्या मार्फत देखील तुम्ही तुमचे तत्व कोणतं आहे ते चेक करू शकता. षण्मुख मुद्रा किंवा भ्रमरी म्हणतात तिला आपण. ती भ्रमरी मुद्रा तुम्ही एक पाच मिनिटं केलेत आणि डोळे शांत बंद करून बसलात तर ह्या आज्ञा चक्रावरती देखील रंग दिसायला सुरुवात होतो, आकार दिसायला सुरुवात होते. त्यावेळेस सुद्धा तुम्ही समजू शकता की तुमचा आत्ता सध्या ऍक्टिव्ह तत्व कोणतं आहे. त्याचबरोबर मेडिटेशन मधून पण तुम्हाला तुमचे तत्व जाणता येतात. मसल टेस्टिंगने सुद्धा तुम्हाला तुमचे तत्व कोणते आहे ते जाणता येतात. मी आणखीन एक नवीन पद्धत ऍड केली आहे तुमच्या पुस्तकामध्ये, ती सेम मापाच्या चिठ्ठ्या बनवायच्या आणि त्या चिठ्ठ्या टाकून द्यायच्या खाली आणि त्यातली एक चिठ्ठी फक्त उचलायची, जी चिठ्ठी उचलाल ते तुमचं तत्व. त्याची प्रोसेस कशी आहे तेही मी या माझ्या पुस्तकामध्ये तुम्हाला अपलोड करून दिलेलं आहे. टेलिपॅथी, जे ज्यांचे रेकी विद्या जाणतात, मेडिटेशन जाणतात, स्वर विद्या जाणतात किंवा आणि कोणतीही मेडिटेशन जाणतात, त्यांचा अभ्यास आहे, तर ते टेलिपॅथीने देखील जाणतात की आता माझा स्वर कोणता चालू आहे.
तत्व कोणतं चालू आहे ते. तर ह्याचा अभ्यास जर तुम्हाला करायचा असेल तर माझ्या पुस्तकामध्ये मी डिटेलमध्ये दिलेला आहे. आशा करतो की तत्वांबद्दल तुम्हाला माहिती पडलेली असेल. आपण पुढच्या चॅप्टरमध्ये सूर्यस्वर चालू आहे. सूर्यस्वराचे दोन तत्व खूप महत्वाचे आहेत, अग्नितत्व, वायुतत्व. चंद्रस्वर चालू आहे, चंद्रस्वराचे दोन तत्व खूप महत्वाचे आहेत, जल तत्व आणि पृथ्वी तत्व. ह्याच्यामध्ये काय कार्य करायचं आहे मला ते जाणून घेऊ. आता आपण सध्या येथेच राहू. प्रॅक्टिस करा, स्वर चेक करायची, तत्व चेक करायची आणि आपण पुढे जाऊया. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत इथेच थांबूया. Thank you.